नाना पाटेकर सारख्या ॲक्टरबरोबर आपल्या काम करताना आपल्यामध्ये ज्या प्रकारचं डिसिप्लिन आपल्यामध्ये असायला पाहिजे, ते डिसिप्लिन आपण कसं आणायचं? कारण ते वक्तशीर आहेत भयंकर. त्यांची अख्खी स्क्रिप्ट शॉटला यायच्या आधी सगळीच्या सगळी पाठ असते. त्यांचे मुवमेंट्स ठरलेले असतात, त्यांना माहिती असतं कोण कुठून काय, त्यांना ते सगळा त्यांच्याकडे आराखडा तयार असतो. नाना सरांना भेटायच्या आधी मला होतं, त्यांनी भेटल्यानंतर त्यांनी पहिल्या भेटीतच स्वतः चहा करून माझ्यासमोर ठेवलं. मी म्हणलं, आत्ता नाणे नाना पाटेकरांनी आपल्यासाठी चहा केला का?
हा. चहा केला. हा, जे आता सुद्धा बघितलं आम्ही.
आणि त्यांनी चहा केला का आपल्यासाठी?
हा.
मला भारी वाटलं यार.
हम्म. नवीन वर्षामध्ये म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये एक नवा कोरा आणि खरंच खूप सुंदर असा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे आणि त्याच चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा खूप चांगल्या पद्धतीने पार पडला आहे. चित्रपटाचं नाव आहे ओले आले आणि या चित्रपटाच्या निमित्ताने चित्रपटामधील स्ट्रिक्ट किंबहुना आपल्याच विश्वामध्ये रमणारा अशी भूमिका निभावणारा एक खूप गोड आणि सुंदर अभिनेता माझ्यासोबत आहे, सिद्धार्थ माझ्यासोबत आहे. सिद्धार्थ, कसा असतो?
मजेत, एक नंबर.
आपण आता ट्रेलर लॉन्च सोहळा खरंच खूप चांगल्या पद्धतीने पार पडला. नाना सरांनी खूप सगळ्यांची घेतली, खूपच चांगल्या पद्धतीने, एका ठिकाणावर बसणं असं नव्हतंच.
हो हो हो, शंभर छे छे.
काय सांगशील, चित्रपटाचं शूट जेव्हा होत होतं तेव्हा त्यांच्यामध्ये स्वतःच्या वडिलांना बघण्याची प्रतिमा किंबहुना त्यांच्यामध्ये स्वतःचे वडील आपण पाहू शकतो का, ही इच्छा किंबहुना हा विचार कितपत येत होता आणि किती किती वेळेला असं वाटत होतं की बाबा माझे वडील जर हयातीमध्ये असते तर हे सुद्धा त्यांच्यासारखेच असते असं?
हा, मी म्हटलं तसं की नाना पाटेकर हा बाप माणूस आहेच आहे. तो ॲक्टर म्हणून बाप आहे, माणूस म्हणूनही बाप आहे. अं, कारण खूप प्रामाणिक आहे. गोष्ट म्हणजे मज्जा ही आहे की ते खूप प्रामाणिक आहेत, खूप ऑनेस्ट आहेत. त्यांना राग आला तर तो ऑनेस्ट आहे, त्यांना प्रेम वाटलं तर ते ऑनेस्ट आहे. त्याच्यामध्ये लपवाछपवी काहीच नाही आहे, खोटेपणा काहीच नाही आहे. सो ते अनुभवताना फार छान वाटतं. म्हणजे असंही होतं कधी कधी की अरे यार नाना सर उगाच बोलले आत्ता, पण मग असंही होतं की अरे पाच मिनिटांनी येऊन त्यांनी गळ्यात हात टाकून छान व्यवस्थित गप्पा मारल्या, चांगलं बोलले, असंही होतं. सो वेगळाच माणूस आहे आणि ॲक्टर म्हणून किती आउटस्टँडिंग आहे मी कोण आहे बोलणारा, पण मी जे अनुभवलंय ते अविस्मरणीय.
बरोबर. बरं, तर मला एक विचारायला आवडेल की अजून किती सायली आणि तुम्ही अजून किती प्रवास करणार आहात? कारण का झिम्मामधला एक प्रवास, ओले आलेमधला प्रवास, अजून किती देशाचे विजे वगैरे मिळवायची अजून संधी आहे की म्हणून किती इच्छा आहे?
मला असं वाटतंय की मी जितके प्रवासावरचे सिनेमे करेन ना तितके मला ते कमीच वाटणार आहेत.
हा हा, क्या बात आहे.
मला मला भयंकर आवडतं, जीवापाड प्रेम आहे माझं प्रवासावर. आणि चांगले ॲक्टर, चांगले डिरेक्टर, रायटर, प्रोड्युसर्स हे सुद्धा प्रवासावरच सिनेमा करत असतील तर मी का नाही म्हणायचं त्याला.
हा,
सो मी कधीही तयार आहे. म्हणजे मला चालेल, मी आयुष्यभर प्रवासाचेच सिनेमे करत राहिलो, मला खूप आवडेल, खूप खूप जास्त आवडेल.
खूप आवडेल अगदीच. आणि एक एकंदरीत बोलायला खरंच काही हरकत नाही की मिताली आणि तुझे जे प्रवास असतात त्यावर सुद्धा एखादा सिनेमा किंबहुना तुमच्या दोघांची जोडी आम्हाला बघायला मिळेल का पुढच्या नवीन वर्षामध्ये?
काय माहिती, म्हणजे अजून तरी कोणी विचारलं नाहीये, पण मला वाटतंय की आवडेल मला खरं तर, म्हणजे आवडेल, खूप आवडेल. चांगली आयडिया आहे ही, मला आवडेल. मग
बरं, जसा नाना सर बोलले की चित्रपटाचा खरा हिरो हा स्क्रिप्ट असतो. जेव्हा प्रत्येक कलाकाराच्या हातामध्ये स्क्रिप्ट येते तेव्हा त्याला कळून चुकलेलं असतं की चित्रपट कसा असणार आहे किंबहुना तो कशा पद्धतीने पोहोचेल करून. ज्या वेळेला ओले आलेची स्क्रिप्ट तुझ्या हातामध्ये आली आणि जेव्हा कळालं की नाना सरांसोबत आपल्याला स्क्रीन शेअर करायची आहे, किती एक्साइटमेंट होतं आणि किती दडपण होतं, अरे नाना सरांसोबत स्क्रीन शेअर करणं.
दडपण ह्याचं होतं की ज्या प्रकारचं डिसिप्लिन त्या स्क्रिप्ट त्या स्क्रिप्टला गरजेचं आहे किंवा ज्या प्रकारचं डिसिप्लिन त्या नाना पाटेकर सारख्या ॲक्टर बरोबर आपल्या काम करताना आपल्यामध्ये ज्या प्रकारचं डिसिप्लिन आपल्यामध्ये असायला पाहिजे, ते डिसिप्लिन आपण कसं आणायचं, कारण ते वक्तशीर आहेत भयंकर. त्यांची अख्खी स्क्रिप्ट शॉटला यायच्या आधी सगळीच्या सगळी पाठ असते, त्यांचे मुवमेंट्स ठरलेले असतात, त्यांना माहिती असतं कोण कुठून काय, त्यांना ते सगळा त्यांच्याकडे आराखडा तयार असतो. या ह्याच्यामध्ये आपण आपण जरा जरी मागे पडलो ना तर ते ते असं नाही करत की हे तुला का नाही जमलं, हे तू का नाही केलंस, ते असलं काही करत नाही. ते त्यांचा वेग कमी करतात. पण मग प्रॉब्लेम हा होतो, त्यांनी त्यांचा वेग कमी केला ना तर मग सिनेमाचा वेग कमी होतो.
बरोबर,
कारण ते स्वतःप्रमाणे सिनेमा नाही बनवत, ते सिनेमाप्रमाणे जात असतात आणि आपल्यालाही त्यांच्या आणि सिनेमाच्या बरोबरीनं चालणं फार गरजेचं असतं.
बरोबर, अगदीच अगदीच.
सो त्यांना हे माहिती आहे की कोणीही काही असलं तरी सिनेमा मोठा आहे, सिनेमाहून मोठं कोणीच नाही.
हम्म.
आणि ते ह्या गोष्टीचा इतका रिस्पेक्ट ठेवतात, हे शिकण्यासारखं आहे. आणि दडपण नाना सरांना भेटायच्या आधी मला होतं, त्यांनी भेटल्यानंतर त्यांनी पहिल्या भेटीतच स्वतः चहा करून माझ्यासमोर ठेवलं.
हम्म.
मी म्हणलं, आत्ता नाणे नाना पाटेकरांनी आपल्यासाठी चहा केला का?
हा, चहा केला, हा, जे आता सुद्धा बघितलं आम्ही.
आणि त्यांनी चहा केला का आपल्यासाठी?
हा.
मला भारी वाटलं यार.
हम्म.
आणि ते दडपण त्यांनी त्या पाच मिनिटात मला खिशात टाकलं आणि ते दडपण त्यांनी घालून टाकलं.
क्या बात है, क्या बात है.
नंतर कधीच ते येऊ दिलं नाही.
बरं, चित्रपटाचा विषय जसा बघितला तर वडील आणि मुलाचं नातं आपल्यामधून बघता येतं. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये किंबहुना हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये खूप असे कमी चित्रपट बनले आहेत जे मुलं आणि वडिलावर आहेत. एक प्रेक्षक म्हणून किंबहुना एक कलाकार म्हणून तू या विषयाकडे कशा पद्धतीने बघतोस आणि तू प्रेक्षकांना काय आव्हान करशील की यामधून कोणतं असं नातं मुलाचं आणि वडिलांचं प्रेक्षकांना बघायला मिळेल?
मी हेच सांगतोय की आपल्या खास करून आपल्या मडे मराठी ऑडियन्सची किंवा मराठी फिल्म मेकर्सची खासियत ही आहे की एकच एकच प्रकारचं नातं ते वेगवेगळ्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी दाखवू शकतात आणि चांगल्या प्रकारे दाखवू शकतात. सो बाप मुलाचं नातं पूर्णपणे वेगळ्या पद्धतीनं दाखवलं जाऊ शकतं, कारण त्याला लेयर्सच एवढे आहेत, त्याला काय म्हणू, त्याला छटाच एवढे आहेत की तू ते जितकं दाखवशील तितकं कमी आहे. आणि मला असं वाटतं की ह्या सिनेमामध्ये त्याचा प्रत्येक लेअर हा दाखवला गेला त्या बाप मुलाच्या नात्यामधला. म्हणजे कधी बाप लेकाला ओरडत असतो, कधी लेक बापावर आरडाओरडा करत असतो की तुम्ही असं का वागताय, असं अनेक आहे.
वडिलांना ओरडा, हो हो
आणि माझी इतकी इच्छा आहे आत्ता तुला मनापासून स्टोरी सांगायची, पण मला मला ते असं सांगता येत नाही.
हा <laughs> हा
पण जेव्हा जेव्हा तू पाहशील तेव्हा I am sure तू तू मला तू वडिलांबरोबरच जाणार आहेस सिनेमाला, हे मला तुझ्याकडनं प्रॉमिस हवंय.
वडिलांना जाऊन मिठी मारायची इच्छा होणारच नक्कीच. हो, ते अगदीच. नक्की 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 नक्कीच
प्लीज वडिलांबरोबर बघ, नाही जमलं मी दाखवतो तुला आणि वडिलांना, पण एकत्र सिनेमा बघा, मजा येईल.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटते. तुर्तास वेळेच्या अभावी आपण इकडे थांबूया, पण जाता जाता खरंच खूप धन्यवाद एक गोड चित्रपट आमच्यासाठी घेऊन आल्याबद्दल आणि नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तुला सुद्धा आणि तुझ्या सगळ्या ऑडियन्सना सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप thank you, खूप thank you.